काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सिद्धेश्वर यात्रा कमिटी गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थानच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि हा सिद्धेश्वर महाराजांचा सोहळा आहे, गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, तो चंद्र सूर्य तोपर्यंत चालू राहावा अशा प्रकारची प्रार्थना पंढरीच्या पांडुरंगाचरणी आणि सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी मी करतो. शिवाजी बाबाचा. या ठिकाणी आपले बाबासाहेब, आमचे माजी नगरसेवक यांचा सत्कार आपले नेते आहेत, वडील आहेत, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष आले, आमदार साहेब आले, सर्वांच्याच मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. जे अधिकारी, पदाधिकारी तालुक्यातून आलेले आहेत या सर्वांचे श्रीगोंदा पोलीस स्टेशन त्यांचा सर्व स्टाफ यांचा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि लोकांनी वर्गणी या ठिकाणी यावी अशा प्रकारची त्यांना धनराज कुटुंबीय यांचा एक सन्मान होतोय, त्यांचा स्वीकार करावा. त्याचबरोबर सर्वांचं पुन्हा एकदा यात्रा कमिटीच्या वतीने पत्रकार तुम्ही आणला तसं मी मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो.
आणि यात्रा कमिटीला जे सहकार्य गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी, पाहुणे मंडळींनी सर्वांनी केलंय, सर्वांचं मी मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो. सकाळपासून अनेक मान्यवर या ठिकाणी सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून आले. त्या सर्वांचं मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी वर्गणी कमिटी सकाळपासून या ठिकाणी चालू आहे, चांगलं काम चाललेलं आहे आणि म्हणून त्यांनाही सहकार्य आपण करावं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.